रामकृष्ण हरी. आज आपण भवतः हे रूप पाहणार आहोत. मागच्या वेळेस आपण भवती रूप पाहिलं, यावेळेस आपण भवतः हे रूप पाहणार आहोत. हे भवतः रूप कसं सिद्ध झालं पहा. भूधातू आहे, त्याला तस प्रत्यय येतो. तस प्रत्ययाला तिंगशित सार्वधातुकम म्हणजे तिंग आणि शीत हे सार्वधातुक संज्ञा आहे. त्याच्यामध्ये कर्तरी शप, कर्ता अर्थामध्ये कर्तरी शप या सूत्राने शप प्रत्यय होतो. भू धन शप, शपचं काय होणार? पकार ईत आणि सकार शकार ईत होतो आणि तस तस्य लोप या सूत्राने त्याचा लोप होतो. त्याच्यामध्ये काय राहतं? आकार राहतं, त्याच्यामध्ये अ राहतं. ह्याचा शपचा शपमध्ये काय होतं? आकारच राहतं आणि हे आकार प्लस तस. इथे भूधन अ आहे, तिंगशित सार्वधातुकम या सूत्राने त्याची सार्वधातुक संज्ञा झाली आणि सार्वधातुक संज्ञा झाल्यानंतर एक सार्वधातुक संज्ञेचं जो काम आहे ते सा सार्वधातुक संज्ञा झाल्यानंतर लगेच एक सूत्र येतं, सार्वधातु सार्ध सार्वधातुकार्धधातुकयोः या सूत्राने त्याचा गुण होता. कशाला? धातूला गुण होतो. तर गुण झाल्यानंतर काय होणार? गुण ओकार होणार. ओकाच्या ओच्या स्थानावरती ऊच्या स्थानावरती ओ आदेश होणार. तर भू भचं काय होणार? भ हलंत, ओकार गुण झाला, समोर अ आहे, तस प्रत्यय. तर याच ठिकाणी यचो यवा यावह सूत्र आहे. मागच्या वेळेस पाहिलं आपण यचो य वा यावह, ह्याच्यामध्ये पाहिलं होतं की एच एचच्या स्थानावरती अ औ आय आव येते चार हे क्रमशः आदेश होतात. तर ओच्या स्थानावर आपण त्यावेळेस काय केलं तर मागच्या वेळेसही आपण ओच्या स्थानावरती अ अ आदेश होता. ह्याच्यामध्ये जो अ आहे ती आदेश होता अ. तर भ धन अ धन अ आहे, समोर तस आहे. तर हे याच्या ठिकाणी हे जुळतं, जशाल तसं हे येणार. काय होणार? भ हे भ अ ह्याच्यात गेलं, हे अ व मध्ये गेलं, पूर्ण झालं, समोर तस आहे. तर इथं ससजुषोरुह एक सूत्र आहे, ससजुषोरुह या सूत्राने ससुरुहु या सूत्राने काय होणार? ह्या सचा रू होतो. भ सचा काय होणार? रू होतो. रू झाल्यानंतर काय होणार? रू होतो. त्या रूचा उपदेश अनुनासिकित उकारित आणि राहतं ह्याच्यामध्ये हलंत र. आता या हलंत रला काय होणार? विरा विरामोवसान एक सूत्र आहे. अवसानामध्ये विराम आणि अवसान याच्यामध्ये काय होणार? र आहे ना, हम्म. अवसान संज्ञा झाली, काय होणार? विराम आणि अवसान, अवसान संज्ञा झाली. आणि अवसान संज्ञा झाल्यानंतर म्हणजे रच्या नंतर एकही काही शब्द नसल्यामुळं काय होणार? खरवसानीवर विसर्जनीय या सूत्राने र ला काय होणार? हलंत रला विसर्ग होतो. भ व त आणि र चा विसर्ग झाला, भवतः हे आपलं रूप सिद्ध होतं. हे अशा अशा पद्धतीने हे आपलं भवतः हे रूप सिद्ध झालं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.